करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बाळासो वासुदेव खाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी आपल्यावर जी जबाबदारी दिली आहे त्यास पात्र राहून काम करू, सर्वांना सोबत घेऊन कामाचा ठसा दाखवून देऊ असा विश्वास नूतन उपसरपंच खाडे यांनी व्यक्त केला. करवीर तालुक्यातील सांगरुळ ग्रामपंचायतीच्या दोन वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीत गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी सत्तांतर घडवत पुन्हा सत्ता ताब्यात घेतली. त्यानंतर उपसरपंच पदाची प्रत्येकाला संधी देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आतापर्यंत सुभाष सुतार, उज्ज्वला लोंढे, गजानन शिवदे आणि विद्या नाळे यांना संधी देण्यात आली आहे. विद्या नाळे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी बाळासो खाडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं ही निवड बिनविरोध झाली. ग्रामविकास अधिकारी अमोल काजवे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं. सरपंच शीतल खाडे सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी आपल्यावर जी जबाबदारी दिली आहे त्याला पात्र राहून काम करू, गावाचा विस्तार मोठा आणि कालावधी कमी असला तरी सर्वांना सोबत घेऊन कामाचा ठसा दाखवून देऊ असा विश्वास उपसरपंच बाळासाहेब खाडे यांनी व्यक्त केला. दरम्यान निवडीनंतर खाडे समर्थकांनी गुलालाची उधळण करत जल्लोष केला.